बाळासाहेब ठाकरेंच्या मृत्यूचा मुद्दा छेडून शिंदे गंडलेत. जुन्या दुखावरची खपली काढण्याची वेळ चुकली आहे. शिंदे मूव्ह ऑन होईना, आता पवारच खरं खरं काय झालं ते सांगतील. मीडियानं जावं, बाळासाहेबांच्या निधनावेळी कोण कोण डॉक्टर होते हे विचारावं, साहेबांचं निधन कधी झालं, सर्व विषय संपेल. शरद पवार साहेब आले होते, त्यांना वरती पाठवलं नाही. त्यावेळी शरद पवारांचं वक्तव्य असं होतं, अरे मिलिंद, का उद्धव त्यांच्या बॉडीला त्रास देतोय, असे शब्द होते पवारांचे. मला आठवतंय, मी मातोश्रीत होतो. उद्धवजी, तुम्ही हे पाप केलं आहे, उशिरा का होईना पण महाराष्ट्राला कळू द्या तुमचे धंदे काय आहेत. अनेक गोष्टी माझ्याकडे आहेत, बोलणार पण नाही, पण वेळ पडली तर सोडणार पण नाही. बाळासाहेब तुमच्याबद्दल माझ्यासमोर काय काय बोलले मला ते बोलायला लावू नका. दसरा मेळाव्यात जे अनावधानाने बोलून गेलो ती चूक नाही तर वास्तव आहे, हे घडलं आहे, असं म्हणून जुन्या दुखावरची खपली रामदास कदम यांनी काढली खरी, पण त्याने रामदास कदम आणि शिंदे दोघांवरही थुथू होते. आनंद दिघे घातपात की मृत्यू, दिशा सालियन आदित्य ठाकरे कनेक्शन घातपात की मृत्यू, बाळासाहेब ठाकरे मृत्यू कसा? शिंदे मूव्ह ऑन करेना, थोडे मॅच्युअर व्हा. श्रीकांत शिंदे नाही, ठाकरे समर्थक असं म्हणतात. 13 नोव्हेंबरला दिवाळी होती आणि 17 नोव्हेंबर 2012ला बाळासाहेब ठाकरेंचा मृत्यू झाला, म्हणजे दिवाळीच्या 4 दिवसांनंतर. दिवाळी आहे, शिवसैनिकांना हा धक्का लगेच नको म्हणून मृत्यूची माहिती डॉक्टर जलील पालकर यांनीच दिली. पुढच्या काही तासात मुंबई बंद झाली होती, रस्ते मोकळे झाले होते, दुकानांची शटर लावली गेली होती, तर काही ठिकाणी दगडफेक झाली होती. 24 तासात बाळासाहेब ठाकरेंवरती अंत्यसंस्कार झाले होते आणि 20 लाख लोकांनी बाळासाहेब ठाकरेंचं अंतिम दर्शन घेतलं होतं. हीच आतापर्यंतची माहिती. मात्र गडे मुडदे किती उघडले तरीही त्यात धन सापडणार नाहीये, तरीही तेच तेच का? शिंदेंची शिवसेना 2022ला वेगळी झाली तरी ठाकरे एके ठाकरेच प्रत्येक दसरा मेळाव्याला का? असंच नाही, मुद्द्यानिशी बोलूया. शिंदे गटाच्या 2023, 24 आणि 25च्या दसरा मेळाव्यांमध्ये एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केलेली मुख्य आणि कॉमन टीका बघा. 2023चा आझाद मैदानावरील मेळावा. ठाकरे यांनी सत्तेसाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षासोबत आघाडी करून बाळासाहेबांच्या हिंदुत्वाचे दफन केले, शिंदेंचा आरोप. 2. गर्व से कहो हम हिंदू है असा घोषवाक्य म्हणण्यास लाज वाटते का, ठाकरेंना शिंदेंनी केलेला सवाल. 3. हमास किंवा हिजबुल सारख्या दहशतवादी संघटनांशी आलिंगन करणार, ठाकरेंवरती पुन्हा शिंदेंची टीका.
पुढं 2024चा दसरा मेळावा, ठिकाण मैदान तेच आझाद मैदान. पहिला आरोप, खरा शिवसैनिक पक्षाची जमीन आणि वैचारिकता सोडत नाही असं म्हणत ठाकरे यांच्या काँग्रेस आघाडीला हिंदुत्वाच्या विरोधात असल्याची टीका केली. तोच कॉमन फॅक्टर. गर्व से कहो हम हिंदू है म्हणण्यास लाज वाटते का असे पुन्हा सांगून वैचारिक विश्वासघाताचा मुद्दा उपस्थित केला. 3, 2022च्या फुटीने शिवसेना मुक्त केली, काँग्रेसच्या दावणीला बांधलेली शिवसेना सोडली. तेच रिपीट टेलिकास्ट झाला. पुन्हा 2025चा मेळावा, नेस्को सेंटर. पहिला आरोप, ठाकरे यांना कटप्रमुख म्हणत स्वतःच्या पक्ष कार्यकर्त्यांचे राजकीय नाश करत असल्याची टीका. 2, स्थानिक स्वराज संस्था निवडणुकांनंतर ठाकरे यांची सावलीही सोबत राहणार नाही अशी भविष्यवाणी. 3, पक्षातील विश्वासघात आणि वैचारिक भटकंतीचा मुद्दा पुन्हा उपस्थित. 4, तुमचा मेळावा पाकिस्तानात व्हायला पाहिजे होता. 2023चाच मुद्दा पुन्हा रिपीट केला. ठरलेला रिपीट टेलिकास्ट, काँग्रेसच्या दावणीला शिवसेना बांधली. चला इथेही मुद्द्यानिशी बोलूया. 2014 पासून काँग्रेस राष्ट्रवादीतील किती नेते भाजपासोबत गेले? राधाकृष्ण विखे पाटील ऑक्टोबर 2019ला विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपात गेले. हर्षवर्धन पाटील सप्टेंबर 2019ला भाजपात गेले. जयकुमार गोरे जुलै 2019ला अमित शहांच्या उपस्थितीत भाजपात गेले. कालिदास कोळंबकर 28 जुलै 2019ला भाजपात गेले. राणा जगजितसिंह पाटील 2019ला लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर भाजपात गेले. चित्रा किशोर वाघ 28 जुलै 2019ला भाजपात गेल्या. रणजितसिंह नाईक निंबाळकर एप्रिल मे 2019ला लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर भाजपात गेले. नारायण राणे ऑक्टोबर 2019ला आपला स्वाभिमान पक्ष विलीन करून भाजपात गेले. कृपाशंकर सिंग 2021ला भाजपात गेले. 2019 मध्ये काँग्रेस सोडली, 2 वर्ष ते अपक्ष राहिले. अशोक चव्हाण 13 फेब्रुवारी 2024ला काँग्रेस सोडल्यानंतर दुसऱ्या दिवशी भाजपात गेले आणि कुणाल पाटील 1 जुलै 2025ला भाजपात गेले. आता हे प्रमुख फक्त 11 नेते मी तुम्हाला सांगितले नाहीयेत, यामध्ये अनेक नगरसेवक आहेत, अनेक कार्यकर्ते आहेत, माजी आजी मंत्र्यांसहित अनेकांनी भाजपा, एकनाथ शिंदे, अजित पवार गटाची वाट धरली. आता जे काँग्रेसमधून लोक भाजपामध्ये गेलेले आहेत त्या भाजपासोबत एकनाथ शिंदे तुम्ही सत्तेत आहेत, म्हणजे फक्त काँग्रेस हा पक्ष बाजूला करायचा आणि लोक तुम्हाला चालतात, फक्त काँग्रेस हे पक्षाचं नाव चालत नाही का, हा पडलेला पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, गडे मुर्दे कधीपर्यंत उघडले जाणार आहेत? दिशा सालियन मृत्यू प्रकरण पुन्हा तेच तेच उकरलं गेलं, हातात काहीच आलं नाही. आनंद दिघे यांचा घातपात झाला की मृत्यू झाला हा प्रश्न आजही वारंवार उपस्थित केला जातो. आणि आता बाळासाहेब ठाकरेंचे शव हे 2 दिवस ठेवलं गेलं होतं. तेच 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 2023, 2024 आणि 2025 3 वर्षांपासून प्रत्येक दसरा मेळाव्यात काँग्रेसला शिवसेना ही काँग्रेसच्या दावणीला बांधली गेली, हा तोच आरोप. पाकिस्तान शिवसेनेला खूप प्रिय आहे, हा तोच आरोप.
बाळासाहेब ठाकरे अमुक म्हणले होते, बाळासाहेब ठाकरे तमुक म्हणले होते, ते असताना त्यांच्या हयातीत ते झालं, ते असताना त्यांच्या हयातीत ते काँग्रेससोबत गेले नाही, तेच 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 रिपीट केलं जातंय. तोच रिपीट टेलिकास्ट प्रत्येक दसरा मेळाव्याला दाखवला जातोय. प्रश्न पडतोय, एकनाथ शिंदे मूव्ह ऑन का करेनात, आणखी मॅच्युअर का होईनात, श्रीकांत शिंदेच्या स्टाईलमध्ये का होईना, मात्र ठाकरे समर्थक हा प्रश्न विचारताना दिसतात. बाळासाहेब ठाकरेंच्या मृत्यूच्या दिवशी काय घडलं होतं हे पुन्हा पुन्हा काढून नेमकं काय साध्य करण्याचा प्रयत्न होतोय? रामदास कदम ज्यांना बाळासाहेब ठाकरेंनीही कधी गिनलं नाही आणि उद्धव ठाकरेही कधी गिनतीत धरत नाही, ते रामदास कदम यांना पुढे करून एकनाथ शिंदेंना काय साध्य करायचंय हा प्रश्न आहे. नितेश राणे, नारायण राणे, निलेश राणे आणि इकडे रामदास कदम तेच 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 रिपीट करतात. त्यातले नारायण राणे आणि निलेश राणे शांत झालेत, मात्र नितेश राणे बेछूट चालला. प्रश्न पडतोय, ठाकरे एक ठाकरे का? आता रामदास कदम यांनी पवारांचा विषय छेडलाच आहे की ज्यावेळी बाळासाहेब ठाकरेंचा मृत्यू झाला होता त्यावेळी शरद पवार सुद्धा खाली मातोश्रीवरती आले होते, मात्र त्यांना वर जाऊ दिलं नाही. आणि त्यावेळी बाळासाहेब ठाकरे यांच्या या सगळ्या घडामोडींमध्ये शरद पवारांनी म्हटलं होतं, अरे मिलिंद, उद्धव का त्यांच्या बॉडीला छळतोय, असं शरद पवार म्हटले होते का? शरद पवार तर हयातीत आहेत, त्यांना विचारा काय आहे नाही त्या गोष्टींचा सोक्षमोक्ष समोरासमोर लावा आणि खरं खरं काय आहे ते सांगा. आता जुन्या दुखावरच्या खपल्या काढल्याच गेल्यात आणि यासोबत हेही सांगितलं पाहिजे की बाळासाहेब ठाकरेंनी त्यांच्या शेवटच्या क्षणांमध्ये जर त्यांना उद्धव ठाकरेमुळे इतका त्रास होता तर बाळासाहेब ठाकरेंनी त्यांच्या शेवटच्या क्षणी माझ्या उद्धवला आणि माझ्या आदित्यला सांभाळून घ्या असं का सांगितलं? अगोदर राज ठाकरे बाहेर का पडले? राज ठाकरेंसोबत हे घडलं, राज ठाकरे बाळासाहेब ठाकरेंच्या जवळचे होते, उद्धव ठाकरेंमुळे राज ठाकरेंना शिवसेना सोडावी लागली, अमुक तमुक धमुक झाला, आता दोन भाऊ एकत्र आले, आता मुद्दा भेटेना, आता बाळासाहेब ठाकरेंचा मुद्दा छेडला जातोय. अहो 2014 नंतर भाजपा सत्तेत आहे, 2022 नंतर शिवसेना सत्तेत आहे, पुढचं बोला ना, मूव्ह ऑन करा. जुन्या दुखावरच्या खपल्या कधीपर्यंत काढायच्यात? आणि आता खपली काढलीच गेली आहे तर शरद पवारांनी समोर येऊन काय घडलं होतं ते सांगावं, अशा जोरदार चर्चा पाहावयास मिळतात. तुम्हाला काय वाटतंय? रामदास कदम जे बोलतात ते खरं की हे फक्त आणि फक्त तेच तेच दुखणं काढायचं आणि राजकारणात चर्चेत राहायचा हा मुद्दा आहे? ठाकरे एकच ठाकरेच का? संपलेल्या ठाकरेंना 3 वर्षांपासून तिन्ही दसरा मेळावे शिंदे इतकं वेटेज का देतात? प्रश्न जशाच तसा. कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.